Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवार श्री छत्रपती शिवाजी महाराज सेवा प्रतिष्ठान वसमत लोकार्पण सोहळा व डॉक्टर अजय जयप्रकाशजी मुंदडा यांच्या वाढदिवसानिमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज सेवा प्रतिष्ठानचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक परमपूज्य आत्मानंद गिरीजी महाराज हे होते, तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले उपविभागीय अधिकारी कार्यालय विकास माने साहेब, तर राजकुमार केंद्र साहेब, तसेच वसमत तहसीलदार सौ शारदा दळवी, तर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री उमाकांत तोटावाड, वसमत शहर पोलीस निरीक्षक सुधीर वाघ साहेब, तर वसमत ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री गजानन बोराडे साहेब, तसेच कुरुंदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रामदास निर्दोडे व तसेच विजय शिंदे, अतुल गोरे, रविराज देशमुख, श्याम इगारे, रंगनाथ मेंढे, मदन चव्हाण, सुभा सुभाष जगताप, विवेक पोतेवार, यशवंत लेकुळे व इतरही मान्यवर या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमित मस्की.
आणि आपल्या समोर आपल्या समवेत उपस्थित असणारे माजी सहकार मंत्री, सर्वांचे लाडके जयप्रकाशजी मुंदडा, सर्व पत्रकार बांधव आणि या पंचक्रोशीतून आलेले सर्व नागरिक. तर डॉक्टर अजयजी मुंदडा यांनी हा सेवा प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील गावखेड्यापर्यंत सेवेच्या माध्यमातून आपलं काम जे आहे ते पोहोचवण्याची आजपासून सुरुवात केलेली आहे. आणि ही सुरुवात करत असताना त्यांनी जो आदर्श ठेवलेला आहे तो भारतच काय तर जगातल्या सर्वांसाठी एक आदर्शवत अशी ही व्यक्तिमत्व असणारी छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव उच्चारलं तरी अंगावर शहारे येतात. मला माहिती आहे की उन्हाचा तडाखा जो आहे तो वाढत चाललेला आहे. मी फार काही बोलणार नाहीये, मात्र जसं आता देशमुख यांनी, सचिव यांनी सांगितलं की अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलं होतं आणि हेच काम आपल्या हातून अजयजी नक्की होईल असं मला वाटतंय. आपण देखील महाराजांनी जशी प्रशासनाबद्दलची मूठ एकत्र करण्याकरता ह्या सगळ्यांना एकत्र बांधलं, तसं तुम्ही देखील आपल्या समाजातल्या सर्वांना एकत्र घेऊन तुम्ही काम करणार आहात. आणि या प्रतिष्ठानमधले जे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, सचिव आहेत, सदस्य आहेत, खरं तर तुम्हाला ही एक संधी आहे सेवा प्रतिष्ठानाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याकरिता म्हणून आणि तुमची जी तळमळ आहे की शासन आणि प्रशासन यांना एकत्र घेऊन आपल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत तर त्या सोडवाव्यात आणि याच्याकरता आपण आज जो काही दिवस निवडलेला आहे आपल्या वाढदिवसाचा, तर तो सोनेरी क्षण म्हणून जो आहे तो कायमस्वरूपी उमटवेल असं मी म्हणते. आणि या निमित्तानं मी आपल्या सेवा प्रतिष्ठानाला खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आपल्याला दीर्घायुष्य लाभो या निमित्तानं मी शुभेच्छा देते आणि धन्यवाद मानते.